निवड जरी काढलं भाऊ तरी कर्जमाफीला वेळ लागत नाही पण रेता आम्ही पाहतोय शेतकऱ्याचा पाहिजे आज आमची बहीण इथं आत्महत्याग्रस्त बहीण इथं उभी आहे मी परभणीमध्ये गेलो आणि परभणीमध्ये तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यावर बायकोले माहित झालं आणि बायकोले माहित झाल्यावर तिनं आत्महत्या केली आणि तिच्या के पोटात सात महिन्याचं गर्भ होतं मी त्या गावातल्या लोकेने विचारत होतो पन्नास साठ लोक आमच्या समोर बसले होते आणि त्यांना मी विचारत होतो तुम्हाला संताप काळ येत नाही तुम्हाला राग काळ येत नाही तुम्ही असं साधं बॅनर म्हणून निश्चित का केला नाही बो या देशातली व्यवस्था अशी आणून टाकली की तुमच्या आमच्या डोक्यात धर्म आणि जात आणून टाकतो त्याच्या शिवाय लढताच येत नाही जात आणि धर्म आमच्या डोक्यात टाकला आणि खरी अधिकाराची लढाई आय टी शरण संपवले कधी निळा कधी भगवा कधी हिरवा घेऊ आम्हाला रस्त्यावर दंगल करायला डोळ्यान आम्ही पाहतोय आमच्या समोर त्याची चिंता आणि राग येत नाही याचं दुःख आहे आणि आम्ही तुम्हाला मुद्दा म्हणून शब्द देतोय मला अतिशय चांगलं वाटलं का शिवसेनेनं हे कर्जमाफीची मागणी लावून धरली याच्याबद्दल कडूचा तुम्हाला मानाचा मजा आहे आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आभार मानतो पक्ष आहे असू द्या पण शेतकरी मात्र डोक्यातून जाऊ देऊ नका जो आम्ही पळतोय राब राब राबतोय रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून रक्ताचं पाणी करतोय तो बाप माझा शेतकरी आहे त्याच्याशिवाय माझा कुणी नाही हे डोक्यात घेणं फार महत्वाचं आहे आणि मग माझ्यावर काही टीका टिपणे द्या मी त्याची नाही करत आम्ही त्याची परवा करणार नाही आणि आम्हीच सांगतोय सरकारनं जसं नितीन भाऊनं सांगितलं अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी जर झाली नाही तर अधिवेशन कसं भरते तेच आम्ही पाहू पैसा भर फार <सथी> जास्त लोकांची गरज नाही भगतसिंग आमच्या डोक्यात आहे फार जास्त लोकांची गरज नाही आहे साडेतीन लाख शेतकऱ्याच्या म्हणजे एक तालुका बंदा मेला अरे एका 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 अधिकाऱ्यानं आम्ही पाहतो अठ्ठावीस लोक मारले गेले आपण त्याचं थर उद्ध्वस्त केलं त्याला पूर्ण चिरपाड करा धुमत नाही पण साडेतीन लाख शेतकरी मेला आता आम्ही कोणाचं घर पाळायचं हे मुख्यमंत्री सांगा चौकीदारे बेमान मध्ये हो काम येत नाही प्रचंड भ्रष्टाचार वाटत आणि बोलून कर्ज माफी देत नसल तर सांगतोय आम्ही उद्या तुमच्या दारावर आल्याशिवाय राहणार नाही चौकीदाराला हे निशा आम्ही इशारा अशा पद्धतीनं दिला पाहिजे त्या अपेक्षा करतोय मला जास्त अपेक्षा नाही मी फक्त शेतकरी म्हणून आलोय नाहीतर माल्याच उलट्या बोमा होणार तिकडे मला त्याची काही परवा नाही काही झालं अख्खा आयुष्य राजकारणाचं बुडलं तरी चाललं पण शेतकरी जिथं जिथं म्हणून आंदोलन करन तिथं तिथं झेंडा आणि धर्म आणि जात आणणार नाही पक्ष आणणार नाही एक कार्यकर्ता एक शेतकरी म्हणून हजर राहण्याचा मला तुम्ही जो काही बहुमान दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार कारण या शेतकऱ्याच्या आंदोलनात एक शेतकरी म्हणून माझा बाप माझी माय माझा भाऊ शेतकरी म्हणून मी इथे सहभागी झालो मला सहभागी होता आलं हेच माझ्यासाठी भरपूर आहे मला नेतृत्वात तुमच्या भाऊ आप अगर बोलेंगे बोल आपका कार्यकर्ता बनके दौडूया परवा नाही करते कोण बडा है कोण छोटा इससे जादा हमारा किसान बडा आमचं कोणी मोठ नाही आहे आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत कुठं कुठे जिथं म्हणान तिथं आणि जिथ चाल लावान तिथं बच्चूकडू हजर आहे एक कार्यकर्ता म्हणून एक शेतकरी म्हणून आपल्या सर्वांना